वयाच्या 84व्या वर्षी देखील रणांगणावर पाय रोवून बसलेल्या शरद पवारांनी चाणक्य म्हणवल्या जाणाऱ्या फडणवीसांना धोबीपछाड दिली आहे. फडणवीसांनी येता येता इंदापुरातील एक नेता शरद पवारांच्याकडे फोडला. शरद पवारांनी त्या बदल्यात दोन नेते फोडले. खरं तर फोडाफोडीचं राजकारण राष्ट्रवादीला जास्त जमत नाही असं म्हणतात, परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की जनतेनंच ठरवलं तर याचा प्रत्यय आता भाजपलाही येत असेल. कारण मोहिते पाटील येत्या 2-3 दिवसात हातात तुतारी धरतील आणि भारतीय जनता पक्षाच्या माजी अध्यक्षांना देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचं संकेत दिले आहे. दुसरीकडं काहीशा कमतरता असलेल्या इंदापुरात देखील राष्ट्रवादीचाच एक मोठा नेता शरद पवारांना आज भेटायला गेला होता. आजचा दिवस पुणे जिल्ह्याच्या एकूण राजकारणामध्ये वेगळी ढवळढवळ करणारा ठरला, कारण आज सकाळी मोहिते पाटलांचं ठरलं आणि दुपारी दौंडमध्ये नामदेव ताकवणेंचं. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या राजनीतीचा सहजपणे असा बदला घेतलाय. जिथं त्यांना पाहिजे त्या ठिकाणचे नेते ते कसे सोयीस्कर करून घेतात हे शरद पवारांचं राजकारण आहे. शरद पवारांच्या राजकारणाबाबत गमतीनं पूर्वी असं सांगितलं जातं की शरद पवारांचे जे राजकीय शत्रू आहेत त्यांना खिंडीत पकडण्यासाठी शरद पवार घाई करत नाहीत. शरद पवार कंदुरीची वाट बघतात. कंदुरी हा एक सण आहे मुस्लिम धर्मातला. त्या दिवशी किंवा त्यावेळी, म्हणजे कंदुरी म्हणजे राजकारण किंवा निवडणूक येईल त्यावेळेस ते आपल्या हितशत्रूचा बळी देतात किंवा बदला घेतात. परंतु आज बारामती लोकसभा मतदारसंघ जशी देशातील एकदम चर्चेची निवडणूक ठरतीये तसं तसं शरद पवार नवे नवे फासे टाकतायत. तसं पाहिलं तर ही निवडणूक लागण्याच्या पूर्वी अचानक अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडली, राष्ट्रवादीसोबत अनेक आमदारही फोडले आणि पुन्हा नंतर राष्ट्रवादी ताब्यात घेतली. त्यावेळी शरद पवारांकडे कार्यकर्ता देखील नव्हता अशी परिस्थिती होती. पण माणसं हीच ऊर्जा आणि ताकद असलेले शरद पवारांनी माणसं जमवायला सुरुवात केली, जुन्या सहकाऱ्यांना साथ घालायला सुरुवात केली आणि आता हळूहळू शरद पवारांकडे गर्दी वाढू लागली. सहानुभूतीच्या जोरावर शरद पवार दररोज नवे नवे पैलू आणि नवे नव्या गोष्टीवर प्रकाश टाकतायत. आज त्यांच्याकडं भाजपचे जिल्हाध्यक्ष राहिलेले नामदेव ताकवणे भेटायला गेले. नामदेव ताकवणे येत्या 2 दिवसात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील असं चित्र आहे. दुसरीकडे माढ्यामध्ये काय घडणार याचा सस्पेन्स कायम आहे.
माढ्यामध्ये भाजपनं रणजित सिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर <clears throat> फलटणचे नाईक निंबाळकर म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर आणि संजीवराजे नाईक निंबाळकर हे जसे संतापले, तसेच गेल्या वेळी खऱ्या अर्थानं रणजित सिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणणारे माळशिरसचे मोहिते पाटील देखील भडकले. गेल्या काही दिवसांपासून मोहिते पाटलांच्या माळशिरसच्या शिवरत्न बंगल्यावर चर्चेच्या फैरी झडत आहेत आणि लोकांकडून दबाव येतोय की तुम्ही तुतारी हातात घ्या. शरद पवारांच्या पक्षात जाण्यासाठी लोकांचा आग्रह वाढू लागला आहे आणि आता खरोखरच धैर्यशील मोहिते पाटलांचं बंड सोलापूरच्या राजकारणाला पुन्हा एक नवा आयाम देणार ठरणार आहे. कारण आज दुपारी मोहिते पाटलांनी ठरवलंय की आता तुतारी हातात घ्यायची आणि मुहूर्त आहे 13 एप्रिलचा. 13 एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटलांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशीच विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलामध्ये त्यांचा हा कार्यक्रम प्रवेशाचा, राजकीय प्रवेशाचा होतोय. तर दुसरीकडं बारामती लोकसभा मतदारसंघातील थोडी थोडी कमी भरून काढण्याचा प्रयत्न शरद पवारांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष काम करतोय आणि त्यासाठी यंत्रणा उभा करण्यापासून ते कार्यकर्ते उभा करण्यापर्यंत त्यांच्याकडं गरज आहे किंवा उणीव आहे आणि कमतरता आहे, ती भरून काढण्याचा ते सातत्याने प्रयत्न करतायत आणि शरद पवार स्वतःही फिरतायत. काल अजित पवारांनी त्यांच्या विरोधात प्रचार करणाऱ्या भावंडांना आता कसं गरगर गरगर फिरतात असा सवाल केला आहे. त्याचे पडसाद येत्या काही दिवसात उमटतीलच, परंतु एकंदरीतच शरद पवार या मतदारसंघात ज्या पद्धतीने फिरतायत आणि महाराष्ट्रातही वयाच्या 84 वर्षी फिरतायत, त्यातून ते अजूनही महाराष्ट्राचे चाणक्य आहेत याच्यासाठी वेगळी शंका घेण्याची गरज निर्माण झाली राहिली नाही. शरद पवारांनी गेल्या 2 दिवसात अशी काही जादू केली की भारतीय जनता पक्षाचे 2 मोहरे टिपले, एक धैर्यशील पाटील आणि दुसरे भाजपचे जिल्हाध्यक्ष राहिलेले नामदेव ताकवणे. आता भारतीय जनता पक्ष सांगेल की त्यांची काहीच ताकद उरली नव्हती, परंतु जेव्हा भारतीय जनता पक्षात प्रवेश घेण्याची वेळ येते तेव्हा त्यांचं महत्त्व किती मोठं असतं हे वृत्तवाहिन्या देखील मोठ्या बडेजावकीपणाने सांगतात. पण जेव्हा भाजपमधील नेता जातो त्यावेळी त्याचं काय महत्त्व नसतं असं उठवलं जातं, सांगितलं जातं. पण एकंदरीतच देवेंद्र फडणवीस आले आणि शरद पवारांचा एक गडी फोडून घेऊन गेले अशी चर्चा होती, त्या बदल्यात शरद पवारांनी 2 गडी टिपले आहेत. हेच आजच्या दिवसभराच्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य होतं. साताऱ्यात शरद पवारांनी शशिकांत शिंदेना उमेदवारी दिली. आता भाजप उदयनराजेंना पुढे करतं की अन्य कोणाला हे पाहणं गरजेचं ठरेल. मात्र उदयनराजेंनी त्यांचा प्रचार सुरू केला आहे. अशा परिस्थितीत शरद पवारांनी टाकलेला हा डाव कितपत यशस्वी होतो हा देखील येणारा काळ सांगेल. मात्र सातारा, माढा, बारामती, नगर दक्षिण आणि शिरूर या लढती खूप रोमांचक आणि चुरशीच्या होतील अशी चिन्ह यातून दिसत आहेत. आणि या चार मतदारसंघात जेव्हा शरद पवार फिरायला सुरुवात करतील तेव्हा काही वेगळं चित्र पाहायला मिळेल हेही नक्की. अर्थात ते चित्र नेमकं काय असेल की महायुती त्यांची बाजू अधिक भक्कम करते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ते दोन्ही उत्तरं येणारा काळ देईल असंच दिसते. येणाऱ्या 15 एप्रिलपासून बऱ्यापैकी सगळीकडे प्रचाराची धामधूम सुरू होईल आणि त्यानंतर वातावरण जसं तापत जाईल तसतसा कौल खरा कोणीकडं याची थोडीशी पुसटशी किंचितशी किंवा अगदी स्पष्ट कल्पना येईल. तोपर्यंत धन्यवाद.